मग उद्या सकाळी ते बघू, सकाळी बघतो उद्या. सकाळी तर उद्या सकाळी मग काम करूया, निवडू ते आम्ही.
मम्माकडे जा, मम्माकडे. मम्माकडे जा, मम्माकडे. ते बघ मम्माकडे, ते बघ.
जा.
दुसरा काढ. बघू इकडे दाखव, इकडे मम्माला दाखव, वरती बघ. हां चल, आजोबांच्या पिशवीत ठेवूया.
या.
तिकडे तिकडे आजोबांकडे
आजोबांच्या पिशवीत ठेव.
या या इकडे.
अरे <laughs> बघ ना, नाही खाली गॉगल पहिला काढू का?
हा ये. हा, आणखी आणखी काढू, आणखी काढू, आणखी काढूया,
दे पिशवीत ठेव आजोबांच्या. चल.
आणखी काढूया. चौकात वर खाते बिते काय तर
टाकते. हे घे बघ, ठीक आहे बघ,
पडलं. उद्या उद्या येतो थंयसून आमची अशी गेली हा
आजोबांकडे दे.
इकडे वरपर्यंत नंबर पाईपलाईन मी करून घेतलेलं आहे विहिरीचा पाणी. तो थंय पाईप काढलाय आणि वर येऊ दोन 3 वर्षा कंट्रोल शिपलं.
चल आजोबांकडे दे. हा
तो काय तुम्ही पाईप काढलेला आहे.
हा दे.
अरे मिळाली बरं बाबूला, बाबूला मिळाली.
ते पण तिकडे तिकडे काय ते बघ. हा
इकडून या.
इकडे दे पिशवी टाक आजोबांच्या.
मुरडता हे बा, मुरड.
नको बाबू, ते डाग लावणार बघ आता ना.
<laughs> दे दे आजोबांकडे दे.
थोडे पडलेले आहोत, हैसूनच दिसतात.
ते सगळं होय असं ते बोल बोल ते जरा कमी झालं.
ते का रस्तो दाखव गॉगला. ए बाई
चौकात
चल चल इकडून.
इकडून इकडून.
चौकात या मग बरे वाटेल ना.
हा येस.
तुम्ही आज दाणी मारल्या तो आज पटापट निवडता.
चिंटू इकडे.
<laughs> आता काय कर माहिती आहे, मी आता पंप चालू करतोय. चिंट्याचे पॅन्ट निशे आणि वाईट बरं धुया तिथं. टावेल आणलाय बा, हो टावेल आणलाय बा.
काय तर होय.
स्कार्फ
होय होय, पाणी आहे त्याला. हात पाय तो मी धुया
तो मँगोच शोधता. <laughs>
एका जाऊन.